अपक्ष उमेदवार कुलदीप कोंडे यांना भोर मतदारसंघात तरुण युवकांचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात असलेला दिसत आहे. कुलदीप कोंडे यांच्या प्रचारार्थी माजी जिल्हा परिषद सदस्या शलाका कोंडे यांनी वागजवाडी गावामध्ये प्रत्येक घरामध्ये जाऊन कुलदीप कोंडे यांनी मतदारसंघातील जनतेसाठी केलेल्या विकास कामांची माहिती देऊन कुलदीप कोंडे यांना विजयी करण्यासाठी मतदान करावं अशी विनंती केली आहे. यावेळी वागजवाडी गावातील तरुणांनी कुलदीप कोंडे यांना वागजवाडी गावातून सर्वात जास्त मतदान होईल अशी ग्वाही दिली आहे.
आज मी प्रथमतः पहिल्यापासून तात्यांची जी कट्टर, आज मी पंधरा वर्ष तात्यांची अशी साथ देत आलो आणि माझ्या मागे जे जी वागजवाडीची जनता आहे, तरुण पिढी आहे, वयोवृद्ध आहेत, या लोकांनी जी मला आजपर्यंत किंवा तात्यांवरती जे प्रेम दाखवलं ते अजून पण इथून पुढं प्रेम ते राहणारच आहे. अशी मला तरुण पिढीने किंवा या वयोवृद्ध लोकांनी सगळ्यांनी मला हमी दिलेली आहे की आम्ही तात्यांचंच काम करू. महिलांचाही खूप प्र प्रमाणे प्रतिसाद आम्हाला आहे की तात्यांना विधानभवनावरती आम्हाला आमदार म्हणून बघायचं आहे की जे तात्यांनी आजपर्यंत जे सर्वांना मोलाचं जे कुठल्या सहकार्य केलं नाही असं नाही, प्रत्येक गोष्टीचं सहकार्य करत आलेत. कुठल्या अडचणी असो, तुमच्या दवाखान्याची अडचण असो, तुमच्या रोड संदर्भात अडचू, कुठल्या वैयक्तिक अडचणी असो, काय कुठला प्रश्न सोडवणे असे नाहीत, प्रत्येक प्रश्न तात्या सोडवत आलेत आणि त्यामुळं त्या प्रश्नांचं फळ म्हणून की ही जनता त्यांना देणार आणि वागजवाडीमधून जे तात्यांनी पहिल्यापासून जे लीड घेत आलेत ती लीड मी त्यांना देणार, ही वागजवाडी ग्रामस्थांची इच्छा पण आहे आणि ती मी पूर्ण करणार.